नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी स्टॅम्प या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता ज्या शासनाची योजना आहेत तर त्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचाव्यात, त्यांना त्या योजनांचं महत्त्व समजावं, याविषयी योजनांची जनजागृती प्रचार प्रसिद्ध करण्यासाठी तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा लाभ कसा मिळेल यासाठी आता शासन ग्राम स्तरावर आणि शहर स्तरावर योजना दूत नेमणार आहे. ही भरती जवळपास पन्नास हजार जागांची असणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम सुरू सुद्धा होणार आहे. याचा जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा योजना दूत व्हायचं असेल आणि आपल्याला ग्राम स्तरावर आणि शहर स्तरावर काम करायचं असेल तर यासाठी पगार कशा स्वरूपात असणार आहे, काम कशा पद्धतीचं असणार आहे, त्याचबरोबर हे काम किती दिवसाचं असणार आहे, पात्रतेचे निकष कसे असणार आहेत, त्याचबरोबर निवड होण्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे आणि विशेष म्हणजे या पदाची नेमणूक कशा पद्धतीने होणार आहे, तर ही पूर्ण माहिती आपण शासन निर्णयामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया शासन निर्णयामध्ये.
मित्रांनो, आपण इथे शासन निर्णय बघू शकता. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशीचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढील प्रमाणे दिलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे व त्याचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजना दूत थेट ग्रामस्तरावर नेमणे आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता मुख्यमंत्री योजना दूत नेमले जाणार आहे. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येमागे एक योजना दूत या प्रमाणात पन्नास हजार योजना दूतांची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येकी दहा हजार रुपये प्रति महिना एवढी ठोक रक्कम देण्यात येणार आहे. त्यासोबतच प्रवास खर्च आणि सर्व जे भत्ते असणार आहे तर ते दहा हजार यामध्ये समावेश असणार आहे. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतास सहा महिन्याचा करार सुद्धा केला जाणार आहे आणि हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही असं या शासन निर्णयामध्ये स्पष्ट सुद्धा देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री योजना दूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष कोणते असणार आहे तर अठरा ते पस्तीस या वर्ष वयोगटातील उमेदवार असला पाहिजे. त्यासोबतच शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणे आवश्यक आहे. त्यासोबतच संगणक ज्ञान असणे सुद्धा आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे सुद्धा आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यासोबतच मित्रांनो, उमेदवाराचे आधार कार्ड असावे आणि त्याच्या नावाचे बँक खाते सुद्धा असणे आवश्यक आहे. आधार कार्ड आणि बँक खाते हे लिंक असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा योजना दूत व्हायचे असेल तर यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, तर विहित नमुन्यातील आपल्याला अर्ज हा ऑनलाईन करणे आहे. त्यासोबत आपल्याला आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबत आपल्याला पुरावा तिथे जोडावा लागणार आहे. अधिवासाचे प्रमाणपत्र, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट फोटो आणि हमीपत्र सुद्धा आपल्याला इत्यादी डॉक्युमेंट्स इथे ऑनलाईन करताना जोडायचे आहे. मुख्यमंत्री योजना दूताची नेमणूक प्रक्रिया कशी असणार आहे? उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थामार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येणार आहे. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येणार आहे. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी केली जाणार आहे. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक आणि वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्येक उमेदवारासोबत सहा महिन्याचा करार केला जाणार आहे. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागासाठी पाच हजार लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमांतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवारांकडून घेण्यात सुद्धा येणार आहे. नंतर निवड झालेल्या योजनादूतांना कोणकोणती कामे करावी लागणार आहे? योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक असणार आहे. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेला कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तो आपल्याला अपलोड येथे करावा लागणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचं हे काम असणार आहे. तर अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा जी आर सुद्धा दिलेला आहे. आपण हा जी आर डिटेल्समध्ये बघू शकता. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.